कांद्याला हमीभाव मिळावा यासाठी धुळे जिल्हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी साक्री तहसील कार्यालयासमोर कांदा भाकरी खाऊन एक अनोखे आंदोलन केले. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिदोळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मागण्यांचे पत्र साक्री तहसीलदार यांना देण्यात आले. तहसीलदार सोनवणे यांनी निवेदन स्वीकारून याबाबत शेतकऱ्यांच्या भावना सरकारकडे मांडू असे आश्वासन आंदोलकांना दिले. या प्रसंगी धुळे जिल्हा युवा अध्यक्ष गंगाधर शिंदे, संजय भदानी, धुळे जिल्हा महिला अध्यक्षा सुरेखा पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख युवराज काकुस्ते, तालुका अध्यक्ष अनिल भामरे, सदस्य पुष्पा घरटे, लताबाई बोरसे, सरलाबाई अहिरराव, सुवर्णा बोरसे, मंगल अहिरराव, ललिता अहिरराव, सुवर्णा बोरसे, सीमा अहिरराव, मनीषा अहिरराव व शैला अहिरराव आदी मान्यवर व कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 12 सप्टेंबरपासून राज्यव्यापी फोन आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची दखल लवकरात लवकर सरकारने घ्यावी आणि आंदोलनामार्फत सर्व शेतकरी बांधव, मंत्री, आमदार, खासदार सर्वांना आपली शेतकऱ्यांची कांद्याचा प्रश्न जो आहे त्याची व्यथा मांडत आहे. म्हणून राज्य सरकारने त्वरित जो आज नाफेडचा कांदा विविध शहरांमध्ये उतरवला जातोय, आज शेतकऱ्यांचा कांदा 8 रुपये किलोने विकला जातोय आणि नाफेडचा कांदा आज 24 रुपये दराने आज विविध कोलकातासारख्या शहरामध्ये, दिल्लीसारख्या शहरामध्ये उतरवला जातोय. हा त्वरित थांबवावा. आणि आज शेतकऱ्यांचे जे भाव पडलेले आहेत, बांगलादेश सरकारशी चर्चा करून केंद्र सरकारने लवकरात लवकर बांगलादेश निर्यात सुरळीत करावी आणि आम्हा शेतकऱ्यांना या कांद्या स्वरूपात कायमस्वरूपी असा तोडगा काढावा. जसं आंध्र प्रदेश सरकारने आज 1200 रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे, तसाच आपल्यासुद्धा सरकारने, महाराष्ट्र सरकारने आपल्याला कमसे कम 3000 रुपये कांद्याला प्रति क्विंटल हमीभाव जाहीर करावा. आणि आज शेतकऱ्यांना अनेक दिवसापासनं जो कांद्याचे दर कमी मिळत आहे, म्हणून आज राज्य सरकारने आज 1500 रुपये अनुदान प्रति क्विंटल हे जाहीर करावे, अशी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून मागणी करत आहोत. आज कालच जसे कृषी मंत्र्यांशी पण बोलणं झाले, या सविस्तर लवकरच सरकार कामाला लागलेलं आहे, म्हणून ही शेतकरी बांधवांची कळकळीची विनंती आहे. एकच पक्ष,
एकच पक्ष,
कांद्याला भाव
मिळालेच पाहिजे.